तिखट नाही ना जास्त हा?
नाही तिखट नॉर्मल आहे मामा.
बस चार ना.
टाका एक जरा झणझणीत होईल. हळद,
हळद ह्याच्यामध्ये,
मीठ,
मीठ चवीपुरतं काय
हम्म आता तेल. मग काय अंदा विंदाज काय नाही, असंच
कशा अंदाज बसवेल एवढा आपल्याला,
बस होईल ना?
बसवेल एवढा
जरा गरम होऊ दे ना.
आवश्यकतेनुसार. हां,
हम्म. लसूण,
लसणाची फोडणी, तेही तेजपत्ता टाक, तेजपत्ता
तेजपत्ता, कडी कढीपत्ता आणि तेजपत्ता. हम्म.
अगोदर टाकावं त्याच्यात.
कढीपत्ता. हो, कढीपत्ता काय होतं?
काय नाही, स्वाद आहे सर्व स्वच्छ करायचं, स्वादिष्टच हे आलंय ना शरीराला, स्वाद आहे.
हम्म.
काय लागेल अजून अजून जरा जास्त लागेल.
इकडं मच्छी चालले मिक्स. मामा याचा काय रसा बनवायचा आहे?
रसा बनवायचा चवदार आहे, त्यामध्ये थोडंसं एक दोन लिंब पिळायचे, जेणेकरून आंबटपणा जो आहे ती त्या मच्छीला येईल ना, त्याच्यासाठी ते हे करायचं, टेस्ट वाढेल.
हम्म. जरा टेस्ट वाढेल ना मामा? हम्म, जरा लिंबू पिळून. ठीक आहे. तर मच्छी टाकायची सुरुवात. मस्त मसाला लागला ना मामा?
मस्त मसाला लागू द्या त्याला, जिरला की चांगलं असतं.
हा, जिरला की चांगला असतंय. पूर्ण मसाला घ्या मामा तो राहिलेला.
दाखवतो
हम्म.
व्हिडिओ टाकायला टाकला मामाला पाठवून दे. आपला व्हिडिओ आपण म्हणत.
आता कालता मारून घ्या, एकदम झणझणीत. फुटणार नाही ना मच्छी?
कुठंच नाही, ही थोडी चांगलीच पद्धतीमध्ये शिजेल आता. त्याला हे केल्यामुळे थोडीशी कडकपणा पण तयार होईल त्याला.
हां, आणि जरा लवकर शिजेल ना.
चप्पल करायचं.
बरं झाला एवढे हे ना.
हम्म
बटाटा टाकून देऊ त्याच्यात थोडीशी चवीसाठी आणखी
हम्म जरा पाणी पण ओतून घेऊ.
पाणी ओतून देऊ.
असं मला किती
गरम मसाला आहे तो उतरताना टाकायचा, कोथिंबीर गरम टेस्ट वाढेल.
हम्म म्हणजे टेस्ट वाढेल.
चवीनुसार नंतर पुन्हा टेस्ट करून पुन्हा मीठ बघायचा किती प्रमाणात पाहिजे ते.
बटाटा मग कशी पाहिजे सांगा. समजतंय तुला.
बटाटा झाकून घेतला.
हो, तापू दे पाणी, तापू टाकू. वेगळा काढतो ना ह्याच्यात. चांगल्या स्वरूपाची उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आवश्यकते जेवढी त्या प्रमाणात म्हणजे मच्छी जेवढी माणसं आहेत त्या प्रमाणात लागणारा रस जो आहे तेवढाच रस ठेवायचा आहे.
हम्म पंधरा मिनिटात शिजेल ना आता आपला.
हां हां पंधरा मिनिटं
पंधरा मिनिटासाठी आता शिजवायचं आहे अजून.
आणखी उकळी येऊ दे त्याला
हम्म
थोडी. ह्याच्यामध्ये आंबट आंबशी टाकावं लागेल.
हम्म आंबट टाकू.
हे सगळा ए
मस्त की उकाळा आलेला आहे. जरा बघा मामा, मच्छी शिजलंय काय आपली?
बटाट्यावर अवलंबून आहे ना सर्व. बटाटा एकदा शिजला की झाला, शिजला बोलाचा सगळा.
शिजला ना बटाट? जरा
शिजला बटाटा. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि आंबोशी घेऊन येतात कोणी ते. आणि त्याच्यामध्ये
आंबोशी धुवून घेतले ना, आता आंबोशी टाकले. जरा आंबटपणा चव वाढेल. फायनली आपला मसाला रस्सा झालेला आहे रेडी.
बराबर लागेल ना.
आता आपण उतरू. तर वरून जरा कोथिंबीर. फायनली झाला रेडी.